राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी राज्य शासनाकडून येत आहे. संपूर्ण बातमी पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरतीही प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती बनवलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरही PM किसान योजनेचे 2000 रुपये 19 नोव्हेंबर रोजी आले असतील. परंतु तुम्हालाही एक प्रश्न पडला असेल, PM किसान योजनेचा हप्ता तर आपल्या खात्यावरती आला, परंतु राज्य शासनाचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणखीनही आपल्या खात्यावरती का जमा झाला नाही? आतापर्यंत तर PM किसान योजनेचे पैसे पडले की 8 ते 10 दिवसांमध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसेही आपल्या खात्यावरती पडत होते. पण यावेळेस असं काय झालं की PM किसान योजनेचा हप्ता पडून 10 ते 12 दिवस झाले, परंतु नमो शेतकरी योजनेचे पैसे आणखीनही खात्यावरती आले नाही. राज्य शासन हे PM किसान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांची लिस्ट केंद्र शासनाकडून मागून घेत असते आणि त्यानंतर सर्व KYC करून जे योग्य शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचे पैसे टाकत असते. राज्य शासनाच्या नमो शेतकरी योजनेचे पैसे आणखीनही शेतकऱ्यांच्या खात्यावरती का जमा झाले नाही, हेच या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती समोर येत आहे, ती म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता 19 नोव्हेंबर 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील अनेक लाभार्थी शेतकऱ्यांकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता कधी मिळणार असा वारंवार प्रश्न विचारला जात आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठीच असल्याने या दोन्ही हप्त्यांच्या वितरणाचा कालावधी एकमेकांवरती अवलंबून असतो. त्यामुळे PM किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर राज्य सरकारची प्रक्रिया सुरू होते. या प्रक्रियेत सर्वप्रथम PM किसान पोर्टलवरून नमो शेतकरी योजनेसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांची यादी मागवली जाते. यादी प्राप्त झाल्यानंतर पात्र शेतकऱ्यांसाठी आवश्यक असणारा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून तत्काळ मंजूर केला जातो आणि त्यानंतर या निधी वितरणासाठी एक विशिष्ट शासकीय निर्णय जारी केला जातो. शासकीय निर्णय जारी झाल्यानंतर साधारण 15 दिवसाच्या आत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतो. सध्याची प्रक्रिया आणि वेळेनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता डिसेंबर महिन्याच्या 20 तारखेपर्यंत शेतकऱ्यांना कधीही मिळू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आत्ताच पहिलं कारण ऐकलं असून दुसरं कारण काय आहे हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती करून घेणार आहोत. राज्यामध्ये सध्या निवडणुकीचं वातावरण आहे आणि तुम्हाला तर माहितीच असेल, निवडणूक चालू व्हायच्या 8 दिवस अगोदर राज्य शासन हे कोणताही निधी मंजूर करू शकत नाही. म्हणूनच जोपर्यंत निवडणुकी पूर्ण होत नाहीत तोपर्यंत राज्य शासन हे नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करू शकत नाहीत. नमो शेतकरी सन्मान योजनेचा 8वा हप्ता डिसेंबर महिन्याच्या 20 तारखेपर्यंत शेतकऱ्यांना कधीही मिळू शकतो असा एक महत्त्वाचा अंदाज व्यक्त केला जात आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावे म्हणून या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवाला शेअर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओलाही लाईक करा व चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवरती बनवलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. धन्यवाद.